उद्या एमपीएससीची परीक्षा म्हणून आज दिवसभर मन लावून अभ्यास करायचा आणि उद्या फुल तयारीने पेपरला जायचं असं ठरवलं होतं त्यांनी. पण उद्याचा दिवस उजाडायच्या आधीच नशिबाने त्यांची परीक्षा घेतली. संध्याकाळच्या सुमारास पुण्याच्या सदाशिव पेठेत असणाऱ्या भावे हायस्कूलजवळ एका कारनं त्यांना उडवलं. यात आठ जण गंभीर जखमी झालेत तर उरलेल्या चार जणांचे डायरेक्ट पाय मोडलेले आहेत. एकूण बारा जणांचा यामध्ये अपघात झालाय. नेहमीप्रमाणे संध्याकाळी टपरीवरती जाऊन चहा प्यायचा आणि माघारी येऊन परत एकदा अभ्यासाला सुरुवात करायची असा यांचा दिनक्रम. पण त्या दिवशी एका चहाच्या टपरीवरती चहा घेत उभ्या असणाऱ्या या बारा जणांना समोरून येणाऱ्या भरधाव कारने डायरेक्ट धडक दिली. त्यामध्ये कारचा चालक नशेत धूत होता. तो काय करतोय हे त्याचं त्यालाही कळत नव्हतं. ब्रेक कुठला, ॲक्सिलेटर कुठलं याचं भानही त्याला नव्हतं. याच भानात त्यानं कॉर्नरला ब्रेकच्या ऐवजी जोरात ॲक्सिलेटरवरती पाय दिला आणि पुढे होत्याचं नव्हतं घडलं. अपघात झाला. दवाखान्यात दाखल केलं. वेळ प्रसंगी आमदार, उपमुख्यमंत्री यांचे चौकशीचे फोनही आले. पण त्यांच्या भविष्याचं काय? आपली गावं सोडून, घरदार सोडून, आईबाप सोडून भविष्यात चांगला अधिकारी हो ही आस मनात धरून ही पोरं पुण्यात आली. पण आता मात्र कुणा दारुड्याच्या चुकापायी त्यांना त्यांचं स्वप्नही सोडावं लागू शकतं. पण यात त्यांची चूक काय? उडवणारा भलताच, दारूच्या नशेत असणारा भलताच, पण नुकसान मात्र या बारा जणांचं. त्यात रविवारी म्हणजेच आज त्यांची परीक्षा. पण या परीक्षेला त्यांना जाता येणार नाही कारण त्यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आणि म्हणूनच त्या बारा पोरांना पुन्हा एकदा परीक्षेची संधी मिळणार का? अपघातावेळी नेमकं काय काय घडलं होतं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. आता ज्या ठिकाणी हा अपघात झालाय ते ठिकाण म्हणजे पुण्यातली सदाशिव पेठ. शहराच्या मध्यवर्ती भागात असल्यामुळे तशी बरीच गजबजलेली, अरुंद रस्ते. संध्याकाळच्या सुमारास याच एमपीएससी करणाऱ्या पोरांची तिथे अफाट गर्दी असते. त्यात वाहनांची गर्दी सुद्धा असते. अशीच गर्दी कालही होती, ज्यामध्ये एक भरधाव कार चहाच्या टपरीत घुसली आणि बारा जणांना उडवलंय. घटनास्थळी असलेल्या प्रत्यक्षदर्शनींनी दिलेल्या माहितीनुसार भावे हायस्कूल जवळ असलेल्या चहाच्या टपरीजवळ स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी होती. त्यापैकी बरेच जण अभ्यासानंतर चहाच्या टपरीवरती जमलेले होते. तितक्यात अचानक एक भरधाव ऑरा कार गर्दीत घुसली. कोणाला काही समजायच्या आतच त्या गाडीने विद्यार्थ्यांना धडक दिली. मोठ्या आवाजात ओरड झाली आणि काही सेकंदातच ती पोरं मोठ्यानं किंचाळत जमिनीवरती पडली. पुढे जखमींना संचेती आणि मोडक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावरती आता या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आता हा अपघात ज्याच्यामुळे झालाय तो चालक अपघातावेळी दारूच्या नशेत होता. जयराम शिवाजी मुळे असं या नशेत धूत असलेल्या चालकाचं नाव आहे. तर दिगंबर माधव शिंदे हा या गाडीचा मूळ मालक आहे. ज्यावेळी हा अपघात घडला तेव्हा तीन जण या गाडीमध्ये होती. त्यातला गाडीचा मालक दिगंबर शिंदे हा गाडीची चावी गाडीला तशीच सोडून बाहेर गेला. त्यामुळे जयराम मुळे याने नशेत धूत असताना सुद्धा आणि लायसन्स नसताना सुद्धा गाडीचं स्टेअरिंग हातात घेतलं आणि गाडी थेट सदाशिव पेठेत नेली. या जयराम हा पूर्ण नशेत होता. त्याला गाडी चालवण्याचंही भान नव्हतं. ब्रेक, क्लच, ॲक्सिलेटर यातला फरक त्याला कळत नव्हता. अशातच सदाशिव पेठेतल्या त्या कॉर्नरला येताच त्यानं ब्रेक दाबण्याऐवजी ॲक्सिलेटरवरती पाय दिला, ज्यामुळे गाडीने स्पीड पकडलं आणि काही सेकंदातच चहाच्या टपरीत गाडी घुसली आणि बारा जणांचा अपघात झाला. हा सगळा प्रकार पेरुगेट येथील श्री नाथसाई अमृततुल्य हॉटेल बाहेर घडलाय. या ठिकाणी अनेक विद्यार्थी नेहमीप्रमाणे संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास चहा पीत उभे होते. त्यावेळी जंगम महाराज मठाकडून भरधाव वेगानं ही कार आली आणि डाव्या बाजूला सदाशिव पेठ नवरात्र मंडळाकडे वळली, जिथे आधीच अरुंद रस्ता, त्यात विद्यार्थ्यांची अफाट गर्दी होती. दरम्यान हा अपघाताचा थरार आता सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय, ज्यामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आताराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुकट, प्रशांत ब्रह्मदेव बंडगर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्गे, गुलनाथ सिराज अहमद जखमी झालेले आहेत. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर असून तिघांवरती संचेती आणि बोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर यामध्ये चार जणांचे पाय मोडलेत आणि एका मुलीच्या कमरेला गंभीर अशी दुखापत झाली आहे. यानंतर ज्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे त्या नशेडी चालकाला अटक करण्यात आलेली असून त्याच्यावरती विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे एक्क्याऐंशी अन्वये आणि मोटार व्हेकल ऍक्ट अंतर्गत कलम दाखल करण्यात आलेली आहे. याशिवाय कारचा मूळ चालक आणि सहप्रवासी यांना सुद्धा अटक केलेली असून या तिघांना सुद्धा आज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. दरम्यान या अपघातानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधलेला आहे. त्यांनी या विद्यार्थ्यांना मदतीचं आश्वासन दिलंय. तर आमदार हेमंत रासने यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधलेला असून विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर घेता येईल का यावरती चर्चा केलेली आहे. सोबतच या सर्व विद्यार्थ्यांवरती तातडीने उपचार करण्यात यावेत असा आदेश देत यांचा जो काही खर्च असेल तो शासन करणार आहे असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मंडळी, काहीही चूक नसताना या पोरांचं आयुष्य आज अधू झालेलं आहे. त्यात त्यांची आज परीक्षा होती, ज्यासाठी ही पोरं आपापली गावं सोडून, घरदार सोडून इथं आली आहेत. ज्यांनी भविष्यात अधिकारी होण्याचं स्वप्न रंगवलेलं आहे त्यांचं स्वप्न हे आज त्यांच्याच डोळ्यादेखत मोडताना दिसतंय. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू असल्यानं आज त्यांना त्यांचा पेपर देता येत नाहीये. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सोशल मीडियावरती एक पोस्ट लिहून या सगळ्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी एक पुन्हा एकदा संधी देण्यात यावी असं म्हटलेलं आहे. पुण्यामध्ये भावे हायस्कूल जवळील अपघातामध्ये एमपीएससी करणारे तरुण जखमी झालेले आहेत. त्यांना रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेले, त्यामुळे त्यांना कदाचित आजचा पेपर देता येणार नाही आणि या विद्यार्थ्यांना विशेष बाब म्हणून आणखी एक संधी प्रदान करणं आवश्यक आहे.
यासोबतच शासनाने या विद्यार्थ्यांवरील उपचारांचा खर्च करावा, जेणेकरून त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार नाही. शासनाने याबाबत गांभीर्याने विचार करून निर्णय घ्यावा अशी विनंती आता सु-, सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या पोस्टच्या माध्यमातून सोशल मीडियावरती केलेली आहे. त्यामुळे आता त्या बारा पोरांना पुन्हा एकदा परीक्षेची संधी मिळणार का? तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.